मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वृंदा दरवाजासमोरची तुळस मोडून काढत असते. त्याच वेळेला तिथे सुधा धावत येते आणि म्हणते की हे काय करतेस तू वृंदा, अशी दरवाजाजवळची तुळस तोडायची नसते, अशुभ असतं ते. तेव्हा मग ती म्हणते की ही तुळस त्या आनंदीला लावली ना म्हणूनच ती मी मोडून काढते. अगं या तुळशीप्रमाणेच आनंदी आपल्या घरामध्ये पण सगळीकडे तिचा वर्चस्व पेरायला सुरुवात करत आहे. सांगते तुला सुद्धा, एक दिवस असा येईल ना जिथे तुझी, माझी किंवा भाऊजींची या घरामध्ये काहीच चालणार नाही. चालेल ते फक्त त्या आनंदीचं राज्य. आणि तिने तसंच करायला सुरुवात केली आहे ना, मी तुला सांगते, ती आपल्याकडे काहीही ठेवू देणार नाही, सगळं स्वतःच्या ताब्यात करून घेते की नाही ते बघ. या आजच्याच दिवसापासून तू समजून घे, ती काहीही कोणाकडेही राहू देणार नाही. आणि त्या आनंदीला या घराबाहेर काढणं खूपच गरजेचं आहे सुधा. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं तू हे काय बोलतेस वृंदा. तेव्हा मग वृंदा म्हणते की अगं मी जे बोलतेय ना ते बरोबरच बोलतीये. नंतर सुधा म्हणते की असं आपण कसं करू शकतो, आज तिने आपल्या घराची अब्रू वाचवली आहे हेही आपल्याला विसरायला नको. ती नसती तर आज काय झालं असतं तुला माहीत आहे ना. तेव्हा मग वृंदा म्हणते की अगं तू त्या गोष्टीचा विचार करतेस, जी गोष्ट झाली आहे हे सगळं तिने मुद्दामच घडून आणलं असेल, मी सांगते बघ तुला. आणि जर आकांक्षा तिच्या मित्राला भेटायला जाते तर आकांक्षाने तिला तिच्या मित्राबद्दल, अफेअरबद्दल अगोदरच सांगून ठेवलं असणार, बरोबर ना. मग तिने ठक किंवा तुला विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं ना, ते नाही केलं तिने. कारण तुला माहिती आहे तिला या गोष्टीचा इश्यू करायचा होता, म्हणूनच तिने ही गोष्ट सांगितली नाही. ती पक्की हुशार आहे, तिला माहीत होतं या गोष्टीवरून नक्कीच पुढे काही ना काहीतरी घडणार आहे, म्हणूनच तिने ही गोष्ट सांगितली नाही. मी सांगते ना तुला सुद्धा, ही गोष्ट ना तिने मुद्दाम लपवून ठेवली होती आणि तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवताय. अगं ही सगळी तिची कारस्थानं आहेत, कारस्थानं, आणि तू त्याला बळी पडतेस असंच मला दिसतंय. अगं असं नको करू सुद्धा, लवकरात लवकर तिला या घराबाहेर काढणं खूपच जास्त गरजेचं आहे. आणि तिला या घराच्या बाहेर नाही काढली तर मग काय होणार आहे याचे परिणाम मी तुला अगोदरच सांगितलेले आहेत, काय काय घडू शकतं ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुधा, आत्ता तरी जरा स्वतःचे डोळे उघड. मला माहीत होतं की तुने असं वागल्यावर तुला तिच्या डोळ्यामध्ये व्यवस्थितपणे प्रेम दिसेल आणि तू तिला माफ देखील करशील, पण नाही. अगं तिने हे काही एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारलं आहे ना, ते काहीही महत्त्वाचं नाही आहे. आपण तिला मुळात ते चॅलेंज देऊन या घरात घेतली तीच आपली मोठी चूक झाली होती. तिला या घरात घ्यायलाच नको हवं होतं खरं तर, म्हणूनच मी ही तुळस काढून टाकत होते. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं पण ही तुळस आहे, देवासमोर घरासमोर अशी तुळस काढणं म्हणजे ते अशुभ मानलं जातं, पाप होईल फार मोठं. तेव्हा वृंदा म्हणते की अगं ही तिने लावलेली आहे ना म्हणूनच मी काढत होते, बाकी काही नाही. पण प्लीज सुधा, मी तुझ्यासमोर हात जोडते गं, असं करू नकोस. तिला एकदा घराच्या बाहेर काढू देत, मग बघ, फक्त तुझी एकदा मला साथ दे, एकदा मला मदत कर तिला घराबाहेर काढण्यासाठी, मग काळजीच करूया नको. ती एकदा की घराबाहेर गेली की सगळी इडापिडा बाहेर जाणार आहे.
फक्त एकदा एकदा मला काही ती मदत कर तू, मग आपण बघूया काय करायचं ते. ती या घरात कशी राहते ना तेच मी बघते, असं म्हणून तिथून आता वृंदा ही बाजूला निघून जाते. आणि त्यानंतर सुधा पुन्हा तुळशीपुढे हात जोडू लागते आणि म्हणते की देवा, मी काय करू? आनंदीने या घराची आज इज्जत वाचवली म्हणून मला तिच्यावरही अन्याय करता येणार नाही आणि वृंदा वृंदाचं बोलणंही मला डावलून चालणार नाही. मी काय करू माझं मलाच कळत नाही आहे, असं सुद्धा तिकडे उभी राहून विचार करते. आणि मागून वृंदा विचार करते की काय चालू असेल नक्की हिच्या मनात, की मला मदत करेल की त्या आनंदीला घराबाहेर काढण्यासाठी विरोध करेल, नक्की काय विचार करते काय माहिती, असा वृंदा तिथे उभी राहून विचार करत असते. आनंदी आता अण्णा आणि मालतीला भेटायला आलेली असते. तेव्हा अण्णा म्हणतात की असं म्हणतात की घरातली सून असेल तिने घरातल्या दारातल्या तुळशीप्रमाणे असावं. तुळस कसं सगळं वातावरण प्रसन्न ठेवण्याचं काम करते आणि बाहेरच्या वाईट गोष्टींना आतमध्ये येण्यापासून रोखते, तसंच घरातल्या सुनेने असावं. घरातलं वातावरण नेहमी तिने प्रसन्न आणि आनंदी ठेवावं, असंच आनंदी तू आज काम केलेलं आहेस. तेव्हा मग मालती म्हणते की पण अहो तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का, ती म्हणजे की आनंदीने सार्थकरावांच्या कपाटातून पैसे चोरले. ह्याच गोष्टीचा खूप मोठा इश्यू होऊ शकतो आणि हेच गोष्ट वृंदा आणि हिच्या सासूबाईंना खटकू शकते. मला असंच वाटतंय की याच्यामुळे आनंदीवरती तिच्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तेव्हा मग आनंदी म्हणते की नाही आई, अगं काही नाही असं काय आहे ना, सार्थक सरांनी हे सगळं सगळ्यांसमोर उघड केलेलं आहे. अंशुमननेच ते पैसे मागितले आणि रेश्मा मॅडम आणि अंशुमनने मुद्दाम ही सगळी खेळी खेळली. हे सगळं सार्थक सरांनी घरच्यांसमोर पटवून दिलेलं आहे आणि ते आता आईंना पटलेलं आहे, म्हणूनच कोणीही आता मला काहीही बोलणार नाही. तेव्हा मग आता मालती म्हणते की तरीही मला भीती वाटते की मुद्दामच आनंदीच्या बाबतीत असं सगळं यांनी घडवून याचाच इश्यू केला तर. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की नाही आई, असं काही होणार नाही. सार्थक सरांनी सगळं सांभाळून घेतलेलं आहे आणि त्यांनी दाखवून दिलंय की अंशुमनने रेश्मा मॅडमच्या साथीने मिळून कसं मला फसवलं आणि आकांक्षाच्या बाबतीत हे सगळं कसं घडलं. आणि आईंनी देखील माझे आभार मानले की मी आकांक्षाला या मोठ्या संकटातून बाजूला केलंय म्हणून. अण्णा म्हणू लागतात की मला वाटतंय ना की सार्थक सरांमुळेच हे सगळं व्यवस्थित होतंय. आनंदी, प्रत्येक वेळेला काहीही घडतं तेव्हा सार्थक सर तुझ्या बाजूने अगदी खंबीरपणे उभी असतात, तुझ्या पाठीशी असतात, म्हणूनच काहीही तुला होऊ शकत नाही. तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. प्रत्येक वेळेला सार्थक सर हे पाठीशी उभे असल्यामुळे कुठलीच गोष्ट चुकीची माझ्या बाबतीत घडू शकत नाही. सर मला खूप सपोर्ट करतात. तेव्हा आनंदीला मालती म्हणते की आनंदी, खरंच तू खूप नशीबवान आहे, सरांसारखा नवरा तुला मिळाला. पण एक गोष्ट आता लक्षात ठेव, आता इथून पुढे अशी काहीही गोष्ट घडली तरीही सगळ्यात पहिले सार्थक सरांच्या कानावर गोष्टी घालायच्या, त्यांच्या अपरोक्ष कुठल्याही गोष्टी करत जाऊ नकोस, त्यांना विचारूनच सगळं करत जा. तेव्हा आनंदी, हो आई माझं चुकलं यावेळेला, पण मी नक्की पुढच्या वेळेला सगळं त्यांना सांगत जाईन असं आनंदी आता मालतीला वचन देते. आणि त्यानंतर मालती आणि अण्णा त्या गोष्टीमुळे खूपच खुश असतात. अण्णा म्हणतात की ठीक आहे आनंदी. तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा मी आता निघते, उशीर होतोय मला, असं म्हणून ती निघून जाते आणि तिघेजणही आता खूपच खुश असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं सार्थक ऑफिसला आल्यावर रेश्मा तिकडे येते आणि म्हणते की सार्थक मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. सार्थक म्हणतो की मला तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, कळत नाही आहे का तुला? ती म्हणते की प्लीज यार असं करू नकोस, माझ्याशी बोल ना, आणि मी तुला सांगितलंय ना की त्यामध्ये माही माझी काहीच चूक नाही. त्या अंशुमनला मी कामावर ठेवून घेतलं कारण तो अधू आहे आणि त्याला पैशांची गरज म्हणून मी शेवटी ठेवून घेतलं, बाकी माझ्या मनात तसं काहीही नव्हतं. तेव्हा मग तो म्हणतो की प्लीज रेश्मा हे किती वेळा बोलून दाखवणार आहेस तू? ती म्हणते की खरंच सॉरी, मी त्याला पोलिसांच्या ताब्यातही दिलं, मला माफ कर, असं म्हणून ती त्याच्या हातापाया पडू लागते. तेव्हा तो म्हणतो की प्लीज रेश्मा हा तमाशा इथे नको आहे, तुला माहिती आहे ना मला हे सगळं नाही आवडत, मग तू का करतेस? तेव्हा ती म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणूनच मी बोलते, आपण अगोदर मित्र होतो चांगले, पण आता गेल्या काही दिवसांमध्ये अशा गोष्टी घडून गेल्या त्याच्यामुळे आपल्या मैत्रीत प्रॉब्लेम आले. ठीक आहे, मी तुला एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे इगतपुरीला एक इनॉग्रेशन एक्झिबिशन आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथे जावं लागेल. मी एकटी गेलेच असते, पण काय तू असशील तर वेगळा अप्रोच असेल, त्याच्यामुळे तू जरा आनंदीला विचार आणि मला काही ते कळव, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. नंतर वृंदा आदर्शच्या खोलीमध्ये येऊन विचारते की आतमध्ये येऊ का? तो म्हणतो की तू कधीपासून फॉर्मॅलिटीज करायला लागलीस, ये आतमध्ये. तेव्हा मग ती म्हणते की नाही रे, आजकाल काय तुला मी आलेली आवडत नाही ना म्हणून. तो म्हणतो की आई असं काही नाही आहे ना, तू जेव्हा चुकतेस तेव्हाच मी तुला बोलतो बस, बाकी काही नाही, बोल काय काम काढलंस? ती म्हणते की हे बघ ही ओटी आहे आणि याच्यात नारळ ओटी वगैरे सगळं सामान आहे पूजेचं. तो म्हणतोय की हे कशासाठी मग? ती म्हणते की अरे मी ना नवस केला होता, माझी माहेरची देवी आहे ना केळशीला, तिथे त्या देवीला नवस केला होता की तुझं डिवोर्स नंतरचं सगळं प्रकरण मार्गी लागू दे आणि तू व्यवस्थित मार्गाला लागू दे, त्यानंतर मी तुझी ओटी भरेन. पण मला ते काही बाबा जमलंच नाही. म्हटलं की तुला सांगू की कोकणात जा आणि ओटी भरून ये, प्लीज माझ्यासाठी एवढं करशील ना? तेव्हा तो हो असं म्हणतो. त्यानंतर ती म्हणते की एक काम कर, आपल्या देवाला अभिषेक देखील कर, कसं आहे दानधर्म करण्यासारखं होईल. तेव्हा तो तयार होतो. आणि इथे आनंदी म्हणते की सर मला बेनारे सर सांगत होते की इगतपुरीला आपल्या साडीचं इनॉग्रेशन आहे, मग तुम्ही जाणार आहात ना तिथे? तेव्हा सार्थक म्हणतो की अच्छा तुम्हाला सांगितलंय का, पण रेश्माबरोबर जावं लागेल. आनंदी म्हणते की हो खरंच तिथे खूप मोठं साड्यांचं लॉन्चिंग असणार आहे आणि खूप संधी असेल आपल्या कंपनीसाठी, चांगलीच संधी आहे ना मग. तेव्हा मग सार्थक म्हणतो की मला रेश्मासोबत जावं लागेल, तुम्हाला चालणार आहे का मी रेश्मासोबत गेल्यावर? तेव्हा आनंदी म्हणते की हो चालणार आहे तुम्हाला.
मी तुम्हाला कालच सांगितलं होतं ना की माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. सार्थक म्हणतो की हो तुम्ही म्हणालात खरं, पण तुम्हाला विश्वास कशावर आहे नेमकी, ॲज अ सार्थक सर म्हणून की नवरा म्हणून? तेव्हा आनंदी त्याला म्हणते की तुम्हाला जे काही समजायचं असेल ते समजा, असं म्हणून ती प्रेमाने बोलून निघून जाते आणि सार्थक पुन्हा घायाळ होऊन जातो. त्यानंतर इथे सार्थक हा रेश्माला फोन करतो की आपण उद्या जातोय. मग रेश्मा खुश होते आणि म्हणते की येस, फायनली सार्थक जाण्यासाठी रेडी झाला. तेव्हा मग केदार म्हणतो की हो, तू जो काही घोळ घालून ठेवलास ना त्यानंतर फायनली रेडी झाला. तेव्हा रेश्मा म्हणते की हे बघ, मी एकटी नव्हते हा, तू पण तर व्हिडिओ शूट केलंच होतंस ना. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अरे बस करा, भांडणामध्ये टाईम घालवू नका, तुम्ही लोक इथं विलन होताय आणि ती आनंदी हिरोईन होत चालली आहे, म्हणूनच त्या आनंदीला आता घरात कसं विलन करायचं आणि तिला घराच्या बाहेर कसं काढायचं याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. आता काय सार्थकला पण तू घेऊन चालली आहेस रेश्मा आणि आदर्श पण चाललाय तळ कोकणात, म्हटल्यावरती आता आपलंच राज्य असणार आहे. त्या आनंदीला सांभाळणारं, तिची साईड घेणारं कोणीही नसणार आहे घरात, म्हणूनच मग आता आपल्याला प्लॅनिंग करता येईल. तेव्हा केदार म्हणतो की हो, आता काहीतरी प्लॅनिंग केलंच पाहिजे. तेव्हा वृंदा म्हणते की आनंदीला अशी सैरभर करून सोडेन की ती पुन्हा या घराच्या वाटेकडे देखील येणार नाही, पुन्हा इथे तोंड पण दाखवणार नाही. त्या आनंदीचा घरातला आजचा शेवटचा दिवस असं म्हणून ते हसायला लागतात. त्यानंतर सार्थक निघालेला असताना आनंदी म्हणते की सर, हा घ्या तुमचा टिफिन, याच्यामध्ये तुमचं दुपारचं जेवण असणार आहे आणि हो, तुम्हाला जर वाटेत मध्येच भूक लागली तर याच्यामध्ये मक्याचा चिवडा, पोह्याचा चिवडा वगैरे दिलेला आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की हे सगळं कशासाठी? आनंदी म्हणते की सर कसं आहे ना, बाहेरचं खाऊ नका, प्रवासात पोट बिघडण्याची शक्यता असते. तेव्हा सार्थकला ती म्हणते की हे घ्या रुमाल, पाकीट आणि घड्याळ. सार्थक म्हणतो की तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, अशा प्रकारची काळजी दोनच व्यक्ती घेतात, ते म्हणजे एक आई आणि दुसरी बायको. तुम्ही कशासाठी काळजी घेताय? तेव्हा सार्थकला ती म्हणते तर तुम्हाला एक्झिबिशनसाठी जायचंय, उशीर होतोय, कामाकडे लक्ष द्या. त्यानंतर सार्थक म्हणतो आहे ना, मनातल्या गोष्टी ना मनात ठेवू नये, लवकर काय ते सांगून टाकाव्यात, उशीर झाला तर समजा आपलं बोलणं झालं नाही तर, किंवा मी आलोच नाही तर. आनंदी त्याच्या ओठावर हात ठेवत म्हणते की सर प्लीज असं बोलू नका ना. तेव्हा सार्थक म्हणतो की सॉरी, नाही बोलणार मी पुन्हा असं, ठीक आहे, पण मनातली गोष्ट सांगितलेलं लवकर बरं असतं. तेव्हा सार्थक म्हणतो की काय ना रेश्मा आहे ना असं हलकं फुलकं फ्रुट्स वगैरे काहीतरी कट करून आणते. आनंदी म्हणते की चालेल, मग मी तुम्हाला तसं करून देते ना. सार्थक म्हणतो की ती त्याच्यावर ना चाट मसाला देखील घालते. मग आनंदी म्हणते की चालेल, मी तसंच करून देते तुम्हाला. तेव्हा सार्थक हसायला लागतो. तो म्हणतो की काहीच गरज नाही आहे, तुम्ही जे द्याल ते मी नक्की आवडीने खाईन, काहीच गरज नाही आहे तसं करण्याची. तेव्हा मग आता आनंदीला लाज वाटायला लागते. ती म्हणते की सार्थक सर हात सोडा, फ्रूट्स कट करायचेत ना, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि दोघंही आता हसत असतात. त्यानंतर केदारला रेश्मा म्हणत असते की अजून सार्थक आला नाही. तेव्हा मग तो म्हणतो की तू म्हणालीच तर होती मेसेज आलाय जाऊया म्हणून. ती म्हणते की हो, म्हणूनच तर मी इथे येऊन थांबले ना.
पण नेमकं काय होते काय माहिती, अजूनही तो आलेला नाही. तेव्हा मग आता केदारला ती म्हणत असते की ठीक आहे ना, येईल तो, त्याने मेसेज केला म्हटल्यावरती सगळं व्यवस्थित होईल. आता सार्थक आलेला पाहून केदार म्हणतो की लक्षात ठेव हां, आनंदीचा फोन आल्यावर त्याच्या अगोदरच फोन काढून घे सार्थककडून, त्यांचा कॉन्टॅक्ट होता कामा नये. तितक्यातच मग आता केदार म्हणतो की अरे सार्थक आलास तू. तेव्हा सार्थक म्हणतो की काय पर्सनल डिस्कशन सुरू होतं का? तेव्हा तो म्हणतो की अरे नाही, पर्सनल डिस्कशन कसलं, कार्यक्रम आहे ना त्याची रूपरेषा काय आहे ते मी तिला विचारत होतो, बाकी काही नाही. आणि ही साडी द्यायची होती इनॉग्रेशनची. तेव्हा मग विकास दादाला केदार साडी देतो आणि म्हणतो की ही घ्या साडी. आणि त्यानंतर रेश्मा म्हणते की सार्थक तुझा माझ्यावरचा राग गेला असेल तर आपण निघूया का? तेव्हा तो काही न बोलता विकास दादाला हाक मारून म्हणतो की चल गाडी काढूया. आणि असं म्हणून तो आतमध्ये जाऊन बसतो. आणि त्यानंतर मुद्दामच रेश्मा म्हणते की केदार सगळी व्यवस्था झाली आहे ना नीट? तेव्हा केदार हो असं म्हणतो. त्यानंतर सार्थकही गाडीत बसून जातो, दोघंही गाडीत बसतात आणि त्यानंतर केदार त्यांना हॅपी जर्नी असं विश करतो. दोघंजणही निघून जातात आणि केदार तर मात्र खुशच झालेला असतो. केदार खुशीच असतानाच मागून दोघंजण येतात आणि केदारला ज्यांनी काम दिलेलं असतं ती लोकं त्याचं देऊन गचांडी धरतात आणि केदार हा भरपूर घाबरतो. पुढच्या भागामध्ये आनंदी सार्थकशीच बोलत असताना वृंदा येते आणि तिचा फोन घेते आणि खाली पाडते आणि फोन फुटतो. तेव्हा सार्थक तिथून हॅलो हॅलो करतो पण त्याला काही आवाज जात नसतो आणि वृंदा रागानेच आनंदीला बंद करून घेते, दरवाजा बंद करून खाली येते आणि ती ओरडत असते. तेव्हा शलाका आणि वृंदा खाली येत असताना सुधा म्हणते की अगं आनंदी का ओरडते तिथे, तुम्ही काय केलंय तिचं? तेव्हा वृंदा म्हणते की तिच्याकडून काही ते वदवून घेतल्याशिवाय तिला मी आज काही बाहेर काढणार नाही. ऐकून आता सुधाला वाईट वाटतं. अण्णा आणि मालती आलेले असतात, ते म्हणतात की मला सार्थक सरांना आणि आनंदीला भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणते की सार्थक तर इथे नाही आहे, सार्थक गेलाय इगतपुरीला त्याच्या कामानिमित्त आणि आनंदी पण त्याच्यासोबत गेली आहे. तेव्हा मग आता आनंदी ही आतमध्ये असताना जोरजोरात दरवाजा वाजवत असते आणि ती बिचारी वैतागलेली असते. आणि त्याच वेळेला जेव्हा अण्णा आणि मालती हे पुढे जात असताना चालत असताना बाहेर त्यांना खिडकीतून आवाज येतो दरवाजा वाजवण्याचा, तेव्हा त्यांना आता काहीतरी संशय येतो. आनंदी या सगळ्या प्रकारातून कशी वाचणार आणि सार्थक वृंदाचे काय हाल करणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.